मागच्या व्हिडिओमध्ये ह्या छोट्या खाडीच्या कोळंब्या मी दाखवल्या होत्या आणि फ्रीजमध्ये अशाच ठेवून दिल्या होत्या. म्हटलं होतं की या छोट्या छोट्या खाडीच्या कोळंब्याचे भाजी वगैरे काहीतरी बनवीन. मग आज विचार केला मस्त वांग बटाट घालून भाजी करते. मग ह्या खाडीच्या छोट्या कोळंब्या साफ करून घेतल्या आणि वांग बटाटसुद्धा कट करून घेतलं. 2 मोठे कांदे चिरून घेतले आणि गॅसवर पातेलं ठेवून त्यात 2 पळी तेल घातलं. चिरलेले कांदे ह्यात घातले. कांदे व्यवस्थित परतून होईस्तोवर दगडी खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरचा ठेचा करून घेतला. मग हा ठेचा सुद्धा ह्यात घातला आणि 2 मिनिटं ठेचा सुद्धा व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घेतला. मग यामध्ये मी हळद, मसाला, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून हे खाडीच्या छोट्या कोळंब्या वांग बटाट्यात घालून मसाल्यात असं मिक्स केलं आणि 5 मिनिटांसाठी पाणी न घालता मंद गॅसवर झाकून ठेवलं, जेणेकरून आपल्या ह्या छोट्या छोट्या खाडीच्या कोळंब्याला आणि वांग बटाट्याला पूर्ण असा मसाला लागेल. 5 मिनिटांनंतर ह्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलं आणि चांगली भाजी व्यवस्थित शिजवून घेतली. नंतर भाजी ही 90% शिजल्यावर ह्यात आंबटपणा येण्यासाठी मी कोकम आगळ घातलं. तुम्ही टोमॅटो घातलं तरी चालेल. आणि 5 मिनिटं छान अशी उकळी काढून घेतली. छान अशी सोप्या आणि साध्या पद्धतीत खाडीच्या छोट्या कोळंबीची वांग बटाट घालून भाजी तयार आहे. चला तर मग आता रेसिपी आवडली तर पटापट सबस्क्राईब करा बरं. तोपर्यंत धन्यवाद.